नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे बघत आता बातमी आहे राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी पाहूया सविस्तर जरांगी पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर विधानसभा निवडणूक लढवली पाहिजे आणि ते लढवतील अशी अपेक्षा आहे असे विधान वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी नांदेडमध्ये माध्यमाशी बोलताना केले विशाळगडाच्या वादावर आंबेडकर यांनी थेट महाविकास आघाडीला विचारा महाराष्ट्र कुठं चालला आहे काँग्रेसचे सात आमदार यांच्यावर क्रॉस वोटिंगचा आरोप केला तो आरोप चुकीचा असल्याचे आंबेडकर यांनी म्हणाले चंद्रकांत हांडोरे यांना ज्यांनी पाळलं त्यांची नावे काँग्रेसला माहीत आहेत मग त्यांच्यावर कारवाई होणार का असा सवाल काँग्रेस पक्षाला अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केलाय पाहूया काय म्हणाले ते कार्यकर्त्यांशी आम्ही असणार बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो ह्याच्यामध्ये आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत अशी परिस्थिती आहे साहेब आपण जर बघितलं लोकसभा निवडणुकीत उभं एखादा दुसरा हा होत असतो उरलेले माझ्या सगळे आहेत त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे, जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना उबाटा शिवसेनेमध्ये गेलेत जाताना त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं हे असोसिएशन आहे हे काही जबरदस्ती नामक नाही तर जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काढी मोडवत महाविकास आघाडीचा मला काय माहिती सॉरी मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जरांगी यांनी जाहीर केलेला आहे माझं म्हणणं त्यांनी असं मनोज जरांगेने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा साहेब आरक्षण बचाव जे रॅली तुम्ही काढत आहात सध्या आरक्षण यात्रा मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वंचित भोजन आघाडीचे सेवा ॲडवोकेट से बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या पाठी वंचित लोकांच्या गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी राहावं आम्ही आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कॉमेंट करत नसतो थँक्यू आंबेडकर त्यांच्या कोण इमतिहास झाली थँक्यू व्हेरी मच विशाल गडाचा वाद सध्या सुरू आहे ते विशाल गडावर काय म्हणजे हे कुठे चाललंय हा महाराष्ट्र कुठं झालं आहे काँग्रेसला विचारा शिवसेनेला शिव उभाटा सेनेला विचारा त्याच्यानंतर असं एन सी पीला विचारा की महाराष्ट्र कुठं चाललं आहे लोकांनी त्यांना मतं दिली आहेत प्रकाश आंबेडकरांचं स्वागत आहे आम्ही देखील ओबीसी यात्रा काढणार आहोत असं लक्ष्मी ढाके मारतो थँक्यू काढावी सगळ्यांनी स्वागत आहे साहेब क्रॉस शूटिंग प्रकरणी काँग्रेस सात आमदारवर कारवाई करण्याची शक्यता आहे काय वाटतं माझं म्हणणं असं आहे की नुसते ह्या सात आमदारावरती कारवाई करणं हे चुकीच होईल मी असं म्हणतो चंद्रकांत हांडोरांना ज्यांनी ज्यांनी पाडलं त्यांचीही नावं काँग्रेस पक्षासमोर आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणार का की पुन्हा काँग्रेस पक्षातला मनुवाद हा बाहेर येईल हा महत्वाचा भाग आहे थँक्यू साहेब लोकसभेत थँक्यू तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची